नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे पेडगाव येथे भव्यदिव्य बैलगाडा शर्यत पार पडली. तर मंडळी, आजच्या मैदानात सर्वच टॉपचे नंदी उपस्थित होते व तसाच संभाजीनगर एक्सप्रेस वडकीकरांचा अर्जुनसुद्धा ह्या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला व आपल्या अर्जुनचा पैरा हा उगलेवाडीकरांच्या तेजाबाईसोबत होता. अर्जुन आणि तेजा ही गाडी सेमी क्रमांक 2मध्ये सेमी पास झाली. मग मित्रांनो, अर्जुन आणि तेजाची गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व अर्जुन आणि तेजाची फायनलमध्ये नक्की काय गोंधळ उडाला. मित्रांनो, अर्जुन आणि तेजा ही गाडी सुट्टीला खूप लेट सुटली, त्यामुळे तोंडावर निकाल घेता आला नाही. तरी मित्रांनो, 3 नंबर अर्जुन आणि तेजा या गाडीने पटकवला. व मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद.